नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र तुकाराम कुरुडे, मार्शन क्रॉप केअर प्रतिनिधी, वसमत. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत केळीच्या प्लॉटवरती. ज्या केळीला निमॅटोडचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे, ती केळी आहे 4.5 महिन्याची. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण, ज्या प्रकारे मुळावरती बारीक बारीक गाठे येतात, गाठे आल्यामुळं तो संपूर्ण मूळ काय होऊन जाते, एक एक वाळून जाते. त्यामुळं जे काय आपण जमिनीमध्ये केळी पिकाला जे काही आपण खतं वगैरे देत असतो ते योग्य प्रमाणात पिकाला अपटेक होत नाहीत. अपटेक नाही झाल्यामुळं जे आपल्या पिकाचा एक बुंदा असतो त्या बुंद्याची साईज योग्य प्रमाणात होत नाही आणि बुंद्याची साईज योग्य प्रमाणात होत नाही, प्लसमध्ये आपले झाड ग्रोथ वगैरे व्यवस्थित घेत नाही. तर आपण बघू शकता हे मोठ्या प्रमाणात या केळीच्या प्लॉटवरती प्रादुर्भाव झाल्यामुळे जे काही खालचे पानं असतील ते खालचे पण पानं एक आपल्याला जळून म्हणजे सुकून खाली लवलेले दिसत आहेत. तर त्यासाठी आपण योग्य काळामध्ये योग्य प्रकारे निमॅटोडवर उपाय करणे अत्यंत गरजेचे आहे. तर त्यासाठी आपण एक बायर कंपनीचं व्हॅलेम प्राईम प्रति एकर 250 ml ड्रीपद्वारे सोडू शकतो किंवा कार्बोफेरॉन 3% 5 किलो प्रति एकर याप्रमाणे ड्रीपद्वारे जर सोडलं तर जो काही निमॅटोड असेल तो निमॅटोड संपूर्ण जमिनीमधून नष्ट होईल. जर निमॅटोड नष्ट झाल्याच्या नंतर 5 दिवसाला बीटरूट 1 किलो प्रति एकर याप्रमाणे ड्रीपद्वारे सोडायचे. त्यामुळे नवीन मुळ्याची योग्य वाढ होऊन जाईल आणि नवीन मुळ्याची जर योग्य वाढ झाली तर जे काही आपण जमिनीमध्ये खत वगैरे सोडत असतो ते खत व्यवस्थित अपटेक होण्यासाठी एक मार्शिन क्रॉप केअर कंपनीचं इजरा प्रति 1000 झाडासाठी 2 लिटर हे ड्रीपद्वारे देणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे काय होईल, जे काही आपण जमिनीमध्ये खतं वगैरे दिलेत ते खतं व्यवस्थित झाडाला अपटेक होतील आणि अपटेक झाल्यामुळे परत आपल्या झाडाची जी काही ग्रोथ थांबली होती ती ग्रोथ आपण परत आपला ज्या प्रकारे ग्रोथ पाहिजे होती त्या प्रकारे आपण ग्रोथ बघू शकतो. ज्या प्रकारे आपला ग्रोथ पाहिजे त्याप्रमाणे आपला ग्रोथ भेटून जाईल. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे निमॅटोडच्या प्रादुर्भावामुळे आज या झाडाचा पेंदा एकदम छोटा आहे आणि हे तुम्हाला संपूर्ण पानं सुकल्यासारखे आणि ही संपूर्ण जी केळी आहे ती संपूर्ण प्लॉट बघू शकता आपण, एकदम सुकल्यासारखा दिसते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.